मंडळी, माझी दहावीची परीक्षा झाली तेव्हा आमच्या घराशेजारी राहणाऱ्या आमच्या सरांनी मला उन्हाळ्याच्या सुट्टीत नुसतं बोंबलत हिंडू नका, M S C I T निदान ट्रिपल सी असले कॉम्प्युटरचे कोर्स करा असा सल्ला दिला होता. तोपर्यंत कधी computer हाताला नसल्यामुळं आणि पर्यायी त्यातला ग चा म कळत नसल्यामुळं ह्यो M S C I टीचा कोर्स करणं मॅन्डेटरी आहे असंच आम्हाला बी वाटलं. तेव्हा तर गावात अशी बी चर्चा उठली ती की इथून पुढं सरकारी असो निदान प्रायव्हेट सगळ्या नोकऱ्यांसाठी त्या M S C I T कोर्सचं सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यामुळं झालं काय तर आपण सगळ्यांच्या रेसमध्ये मागं पडू नये म्हणून आम्ही बी त्या रॅट रेसमध्ये भाग घेत एम एस सी I टीचा कोर्स लावला. म्हणलं ठीक आहे, पुढं मागं नोकरीत कामाला येईल. त्यानंतर आयुष्यात बरंच काय काय केलं, चार ठिकाणी नोकरी बदलली, पण एक बी कंपनीनं मला एम एस सी I टीचं सर्टिफिकेट मागितलं नाही. त्यामुळं आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांना ह्यो प्रश्न पडला असेल का बुवा एम एस सी I टीचा खरंच काय फायदा आहे का, एम एस सी I टीचा कोर्स कुणी आणि का करावा, त्याचा नोकरी मिळवण्यासाठी काय उपयोग होतो का, आणि एम एस सी I टीमध्ये नेमकं काय शिकवलं जातं, सगळं सविस्तरपणे समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, सुरुवातीला आपण एम एस सी I टीचा कोर्स कुणी आणि का करावा किंवा त्याबद्दल लोकांच्यात नेमक्या काय मान्यता आहेत त्याचा आढावा घेऊ. मंडळी, नव्वदच्या काळात आपल्या देशानं जागतिकीकरणाचं धोरण स्वीकारलं. त्यानंतर आपल्या देशात डिजिटल क्रांती व्हायला सुरुवात झाली. पण तरी अगदी दोन हजारच्या दशकात आल्यानंतर गावागावातल्या जनमानसांपर्यंत computer नावाची गोष्ट पोहोचली नव्हती. त्याचं नेमकं काय गौडबंगाल आलंय ते लोकांना काही कळत नव्हतं. आजही कित्येक लोकांना, मग ते अगदी सरकारी अधिकारी कर्मचारी असले तरी त्यांना कॉम्प्युटरचं बेसिक ज्ञान नसतं. दरम्यान या गोष्टींवर मात करण्यासाठी आणि नव्या पिढीला कॉम्प्युटरच्या बेसिक फंक्शन्सची माहिती होण्यासाठी महाराष्ट्र स्टेट बोर्ड आणि टेक्निकल एज्युकेशन यांच्या सौजन्यानं एम एस सी I T कोर्सची सुरुवात करण्यात आली. खास करून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर जो वेळ मिळतो त्या काळात पोरांच्या कोरापती डोक्याला काहीतर खोराक असावा आणि त्यांना कॉम्प्युटरच्या बेसिक फंक्शनची माहिती मिळावी यासाठी M S C I T course करण्याचा सल्ला दिला जातो. ज्या पोरापोरींनी लहानपणापासून कधीच computer हाताळलेला नाही किंवा ज्यांना एम एस ऑफिसबद्दल काडीची माहिती नाही त्यांच्यासाठी हा कोर्स डिझाईन केलेला आहे. साधारण चार ते पाच हजार रुपये या कोर्सची फी असते आणि रोज दोन तास या हिशोबानं पन्नास दिवसांचा कालावधी तुम्हाला त्यासाठी द्यावा लागतो. आता आपण त्या कोर्समध्ये नेमकं तुम्हाला काय काय शिकायला भेटतं आणि त्याचं दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला काय उपयोग होतो त्याची थोडक्यात माहिती घेऊ. म्हणजे एम एस सी I टीच्या कोर्समध्ये तुम्हाला कॉम्प्युटरच्या विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमची, मोबाईलच्या अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीमची, तसेच एम एस ऑफिसचे M S Words, M S Excel, M S PowerPoint यासारख्या ॲप्लिकेशन्सची माहिती मिळते. त्याचबरोबर काही मोबाईल ॲप्स आणि उपयोगी वेबसाईटची माहिती मिळते. computer किंवा मोबाईल वापरताना स्वतःची ऑनलाईन आयडेंटिटी कशी लपवायची किंवा त्याच्यासोबत छेडछाड होण्यापासून कसं रोखायचं याबद्दल ही माहिती तुम्हाला दिली जाते. सोप्या आणि अगदी सुटसुटीत भाषेत ती पन्नास सेशन्समध्ये डिझाईन केलेली असते. त्यांना इरा असं म्हणतात. ती पन्नास सेशन्समध्ये यशस्वीरित्या पूर्ण केली की तुम्हाला पन्नास गुण मिळतात. तर उरलेल्या पन्नास गुणांसाठी अंतिम परीक्षा असते. दोन्हींचे मिळून तुम्हाला गुणपत्रक आणि सर्टिफिकेट दिलं जातं. हे सगळे सेशन्स समजायला सोपे जावेत म्हणून त्यात ॲनिमेशन, कार्टून्स, इंटरॅक्टिव्ह पद्धतीनं इन्फो क्रिएट केलेली असते. जे काही शिकलंय त्याची प्रॅक्टिसही करून घेतली जाते. तर अशा पद्धतीनं M S C I टीचा कोर्स असतो. म्हणजे बऱ्याच जणांची अशी धारणा असते की सरकारी किंवा प्रायव्हेट ठिकाणी जॉब मिळवण्यासाठी या कोर्सचा उपयोग होतो, पण खरं तर तसं काही नाही बरं का. M S C I टीच्या कोर्सचा उपयोग जॉब मिळण्यासाठी नाही, तर कम्प्युटरच्या फंक्शनशी तोंड ओळख व्हावी म्हणून प्रामुख्यानं केला जातो. त्या व्यतिरिक्त तुम्ही advance Excel, English Marathi typing, animation, video editing, graphic design, artificial intelligence, website designing, app making सारखे स्किल बेस्ड कोर्स करू शकता, जेणेकरून तुम्हाला नोकरी मिळताना त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये वेगवेगळ्या राज्यातल्या, देशातल्या भाषा शिकू शकता. आजकाल इंटरनॅशनल लेवलच्या काम करणाऱ्या अनेक कंपन्यांमध्ये ट्रान्सलेटरची गरज असते. तर अशा पद्धतीने तुम्ही करिअर ओरिएंटेड कोर्ससाठी वेगवेगळे ऑप्शन्सची माहिती घेऊ शकता. सोबतच M S C I T पूर्णपणेच उपयोगी नाही असंही म्हणता येत नाही. M S C I T course हा वेगवेगळ्या सरकारी नोकरींसाठी आता अत्यावश्यक करण्यात आलेला आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आणखी असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.